महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
आदरणीय संजय साळवे सर, आदरणीय राजू इंगळे सर, आदरणीय फ्रेंड, आपण सगळ्यांनी अ, स्वीकारावा. उद्योगाच्या प्रांतातलं येस येस या परिवाराच्या वतीने सकाळपासून आपण सगळेजण आज माननीय पालकमंत्री महोदयांची वाट पाहत आहोत आणि त्यांच्या प्रतीक्षेतच आपण सगळेजण आज सकाळपासून या ठिकाणी होतो आणि विलंब
गाव कोणतं आहे तुमचं?
कोणतं गाव आहे म्हणे?
या एक एक चला वर वर या, इकडे.
माननीय सर अशा सगळ्या मान्यवरांची उपस्थितीमध्ये आदरणीय रामदास
गणेश सूर्यवंशी ज्योतिनगर.
त्यांना हे घेऊन ये ना सर्व कुठे?
जिल्हा परिषदेची माजी
या मॅडम.
संभाजीनगरचा हा पदभार घेतलाय. तसे या राज्यामध्ये सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून अनेक मोठी मोठी कामं होत असताना आपण पाहतो आहोत. मिलिंदचा परिसर समृद्ध करण्यासाठी सरांचं धोरण असेल किंवा विद्या आपल्या संपूर्ण महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांच्या वसतिगृहांची स्थिती अद्ययावत करण्याच्या संदर्भात सरांचं
हा समोर समोर. हा समोर समोर. आला का? हा सगळे समोर.
कर्तव्य संपन्न, कर्तव्य प्रधान अशा व्यक्तिमत्वाचा आपण सन्मान
भया मागे रे. हा समोर.
हो. आजच्या या कार्यक्रमाला आदरणीय हा नेता म्हणून शहराचा सरांचं लौकिक, देशात नरेंद्र, राज्यात देवेंद्र आणि महानगरपालिकेत रवींद्र असं समीकरण आपल्याला पाहायला मिळतं. असे निकम सर आज वेळातला वेळ काढून या ठिकाणी उपस्थित आहेत, सगळ्यांच्या आधी उपस्थित आहेत. नंतर फुलांची गरज भासत नाही
ओके समोर.
करतो आहोत. प्रख्यात संगीत आदरणीय मॅडम स्वागत करतो. ऋत्विक वाघमारे, गौरव वाघमारे, यादव सर, प्रख्यात संगीतकार आदरणीय सुमित दांडगे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. सगळ्या तुमच्या वक्तृत्वावर, त्यांच्या नेतृत्वावर प्रेम करणारी माणसं आहेत आणि म्हणूनच आपल्या सगळ्यांचंच हे वाघमारे सरांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे तैलचित्र अशा सागर माई या वृद्धांचा आहे. अशा या चालक आदरणीय डोंगावकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर त्यांचं आडनाव डोंगरगावकर पाहिजे. त्यांचे वादकांचे, निवेदकांचे, व्याख्यात्यांचे आवाज पोहोचवणारे खऱ्या अर्थाने अंत होता कामा नये याची दक्षता सगळ्यांनी घेतली. विधी व न्यायाच्या प्रांतातला अतिशय अभ्यासू व्यासंगी असे व्यक्ती, ते हिंगोलीचे जरी असले तरी त्यांचं प्रेम संपूर्ण प्रेमळ.
मित्रांनो, माझं दैवत, आमचं युवकाचं प्रेरणास्थान. मी शिक्षक आहे, गेली बत्तीस वर्ष छत्रपती संभाजीनगरमध्ये कार्य करतोय. मी अनाथ मुलांसाठी वसतिगृह उभारलं आणि त्यासाठी मी साहेबांकडे फाईल घेऊन गेलो. गेल्यानंतर आयुष्यात कधी मुंबई किंवा मंत्रालय पाहिलं नाही, फक्त ऐकत होतो की मंत्रालय कुठे आहे, कसं आहे, काय आहे, पण पाहिलं नव्हतं. साहेबांकडे फाईल घेऊन गेल्यानंतर साहेब म्हणाले, वाघमारे साहेब उद्या मंत्रालयात या. बापरे, मंगळवारी उद्या म्हणलं की आता माहित नाही कसं जायचं, कुठं जायचं. मित्राला विचारलं कसं जायचं, ते झालं मुंबईच्या. आणि साहेबांकडे गेल्यानंतर पाहिलं सर्व मंत्र्याचे दारासमोर दोन तीन दोन तीन लोक असतील, परंतु साहेबांच्या कॅबिन समोर कमीत कमी दोनशे ते अडीचशे लोक मी पाहिले. मनापासून भारून गेलं की ह्या माणसाकडे असं काय आहे, कारण हा माणूसच इतका गोड आहे की देणाऱ्यासाठी देत जाणारा माणूस आहे, मोठ्या मनाने देणारा माणूस आहे. म्हणून मला ह्या व्यक्तीचं मनापासून कौतुक करावं वाटलं, कारण माझ्या ह्या झोपडीला त्यांनी स्पर्श केला, ह्या झोपडीचं सोनं व्हावं, त्यांचा परीस या ठिकाणी लागावं आणि झोपडीच्या माझ्या माई कधीही उपाशी मरू नये असं सांगतो. आणि साहेबांनी दोन शब्द या ठिकाणी व्यक्त करायला त्यांना विनंती करतो.
या आश्रमाच्या उद्घाटन प्रसंगी माझ्या सोबत आलेले माझे सहकारी नंदकुमार गोळले, विकास जैनजी, व्यासपीठावर उपस्थित रवींद्र निकम, अनेक मान्यवर आहेत. खरं तर असं वृद्धाश्रमाचं उद्घाटन करणं हेच माझ्या मनाला पटत नाही, परंतु त्यांचा आग्रह होता की साहेब मी एक सेवा करायचं व्रत हाताशी घेतलंय आणि त्याला तुम्ही आलं पाहिजे. आल्यानंतर मी जे आतमध्ये गेलो त्या मायमाउल्यांशी काही लोकांशी बोलायचा प्रयत्न केला. एक जणी त्यांनी सांगितलं की तुम्हाला तुमच्या मागं किती, तुम्हाला मुलं किती आहेत? तर मागं कोणीच नाही. एकाला विचारलं, माझा मुलगा बँकेत आहे, मोठ्या अधिकार पदावर. बाकीची स्टोरी काय असेल आणि ती का आली असेल त्याचा विचार आपण केला. मोठ्या पदावर असलेला अधिकारी मुलगा, त्याची आई आता वृद्धाश्रमामध्ये आहे आणि तिचा सांभाळ एक असा माणूस करतोय की ज्याला त्यांचं महत्व कळतं, परंतु ज्यांनी जन्म दिला त्याला महत्व कळत नाही.
एक लक्षात ठेवा, हे प्रत्येकावर ही वेळ येणार आहे. प्रत्येक जण हा म्हातारपण आहे त्याच्या नशिबी आहे. आणि मग अशा वेळेला जर आपला सांभाळ जर आपल्या मुलांनी केला नाही तर काय परिणाम होऊ शकतो, याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे वृद्धाश्रम आहे. तुम्ही त्यांना किती जरी खाऊ घातलं किंवा किती जरी सेवा केली तरी तिच्या मनामध्ये तेच एक शल्य हमेशा राहील. आणि ज्यांना मी जन्म दिला, ज्यांना लहानाचं मोठं केलं, त्यांच्यासाठी वाटेल ते कष्ट भोगले, त्या कष्टाचं फळ मला काय मिळालं तर माझा शेवट, या शेवटाकडे मी चालले त्या टायमाला मला वृद्धाश्रमासारखं एक आधार शोधावा लागला. तुम्ही जे आज करतायत ना, हे हे फार मोठं पुण्याचं काम आहे. एक लक्षात ठेवा, त्या प्रत्येक त्या माऊलीच्या मनापासून मनापासून एक आशीर्वाद वेगळ्या रूपाने मिळतो. माझ्या आई आता नव्वद एकच्या आसपास आहे, माझ्याकडे जातो कधीतरी या तिला पहा, तिचं सेवा कशी करते. राजकीय बोलणं हे वेगळं, प्रत्यक्षात तुमच्या घरामध्ये तुम्ही तुमच्या कुटुंबाला सांभाळता कसं याला फार महत्व. आई हा शब्द आपल्यासाठी इतका महत्वाचा असतो. आपण सांगतो की काही जरी झालं तर माझ्या आईने मला असं केलं, लहानपणी असं होतं, मग माझ्या आईने असं मला जेवण चारलं, असं केलं, तसं केलं, त्या सगळ्या कथा सांगत असताना ती जेव्हा म्हातारी होते त्या टायमाला काय, एका माऊलीला भेटलो, तिला ऐकूच येत नाही, ऐकू येत नाही भाऊ. बोला आता त्या सगळ्या हे जे काही त्या ज्या महिला आहेत त्या एका कॉटवर बसून आयुष्याची ती ती घडी मोजताय की कधीतरी मला हे जग सोडावं लागेल. आणि सोडताना तिला ती ज्या यातना आज होत आहे त्या यातनावर फुंकर घालण्याचं काम तुम्ही करता. म्हणून आयुष्यामध्ये काय कमवलं किंवा काय गमवलं यापेक्षा काय करू शकलो याला महत्व. मी यासाठीच या ठिकाणी आलो. मला ते चेहरे पाहून मला आपल्यामध्ये काय आपण कमी आहोत हे जाणवलं पाहिजे. आज जेवढे लोक आलेले आहेत, जेवढ्या त्या माता आलेल्या आहेत, त्यांची अडचण असेल, त्यांना त्यांना दवाखाना असेल, त्यांना पाहणं असेल, त्यांचं रडणं असेल, त्यांचं असलेलं आठवणी असतील, त्यांच्याबरोबर मुलगा म्हणून त्यांच्यामध्ये सामील व्हा, त्यांच्याशी गप्पा मारा, फार मोठा आधार असतो.
त्या उगाच नाही आल्या. शेवटचा स्टेप, आता याच्याशिवाय मला काही गत्यंतर नाही, नसता कुठेतरी जाऊन आत्महत्या करणे, जीव देणे हा त्यांच्याकडे एक पर्याय असतो. आणि अशा वेळेला तुम्ही सांभाळ करताय, त्याबद्दल तुमचं मनापासून आभार मानतो. खऱ्या अर्थानं हे एक चांगलं नेक काम, नेक काम हे तुम्ही करताय. जम जमलेलं सगळं बांधवांना सांगेल, हे चित्र पहा आणि विचार करा की आपल्या घरात आपण आपल्या ज्येष्ठांचा तो आदर करतोय का? नसतात मुलासाठी झिजणारे तुम्ही, उद्या ही वेळ तुमच्यावर येऊ नये, तुमच्या कुटुंबातल्या कोणत्याही सदस्यावर येऊ नये याची काळजी घ्या. मला खरं तर या अशा प्रसंगाला बोलणं सुद्धा मला उचित वाटत नाही, परंतु निश्चित सांगेल की तुम्हाला कोणतीही मदत लागली या अशा कामासाठी संजय शिरसाठ हा नेहमी तत्पर असतो. कधी कधी सांगा तुम्ही त्या कामासाठी आम्ही कधी मागं पुढे पाहत नाही. मला उत्सव साजरे करण्यापेक्षा एखाद्याच्या दुःखामध्ये जाऊन त्याचा सहभाग किंवा त्याला सहकार्य करण्यामध्ये आनंद आहे. आयुष्यभर मी तो जपलेला आहे, आजही तो जपतो. म्हणूनच मी कधी इकडं मला माहित नाही कोणी मंत्री कधी आले असतील नसतील, पण वृद्धाश्रमाच्या कार्यक्रमात त्यासाठी मी मुद्दाम आलो. मला त्या लोकांना पाहायचं होतं, त्या लोकांपासून मला शिकायचं होतं आणि येणाऱ्या पिढीला सुद्धा ते सांगायचं होतं, हे जे आपण हे सर्व याच्यामध्ये कुठं आहोत स्वतःला शोधा. आणि म्हणून तुमचं मी मनापासून अभिनंदन करतो, तुम्हाला आभार मानतो. तुम्ही केलेली ही सेवा निश्चितच परमेश्वर त्याचा तुम्हाला फळ निश्चित देईल. यापेक्षा मोठं कार्य मला वाटतं जगात दुसरं नाहीये. अंध असतील, अपंग असतील, निराधार असतील, यांना केलेलं सहकार्य दैवाने त्यांना मारलंय, त्यांना सांभाळण्याचं काम तुम्ही करतायत. म्हणून पुन्हा एकदा तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो आणि भविष्यामध्ये आमच्या सारख्याकडून कुठेही काही सहकार्य लागलं तर निश्चितच तुमच्या पाठीशी आम्ही उभं राहू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आश्रमाचं उद्घाटन पोलीस शिरसाट साहेब, काय सांगाल? या ठिकाणी आज माई वृद्धाश्रम या वृद्धाश्रमाचं आपले पालकमंत्री संभाजीनगरचे शिरसाट साहेब यांच्या हस्ते झालेलं आहे. खरं तर असे आश्रम उभा राहू नयेत अशी आपली भावना पाहिजे, कारण वृद्धांना जर घरोघर सांभाळलं तर आश्रम उभे करण्याची गरज पडणार नाही. पण सामाजिक परिस्थिती एवढी बिघडलेली की आज आपल्याला वृद्धाश्रमाशिवाय पर्याय नाही. सेंट्रल गव्हर्नमेंटने जी सर्वे केला त्याच्यामध्ये वृद्ध व्यक्तीमध्ये तीस टक्के लोकांना सांभाळण्याची गरज आहे. त्या दृष्टीने आज सेंट्रल गव्हर्नमेंटमार्फत प्रत्येक जिल्ह्याला किमान पाचशे वृद्धांना सांभाळण्या एवढी यंत्रणा वृद्धाश्रमाच्या माध्यमातून माध्यमातून उभी करावी असा निर्णय झाला आहे आणि त्यानुसार नवीन वृद्धाश्रम शासन सुरू करत आहे. याच माध्यमातून हा आश्रमसुद्धा आता उभा राहील. भविष्यात अनुदान मिळण्यासाठी आम्ही निश्चित प्रयत्न करू. मी सुद्धा एक वृद्धाश्रम चालवतो. आज सामाजिक काम करणं हे सोपं काम नाही. सामाजिक काम करण्याचे दोन पैलू, एक बाबा आमटे, दुसरं अण्णा हजारे. तुम्ही कुणाच्या नेतृत्वाखाली किंवा कुणाच्या मार्गदर्शनाखाली काम करता? अण्णा हजारेच्या मार्गदर्शनाने काम केलं तर तुम्ही रोज शिव्या खाल. बाबा आमटेच्या नेतृत्वाखाली तुम्ही काम केलं तर निश्चित महाराष्ट्रात आपण काहीतरी नवीन ते करत आहेत, त्यांना पाठिंबा देऊ, असं एक सामाजिक काम आपण उभं करू. आणि निश्चितपणे सामाजिक काम जसं करतो तसं राजकारणात सुद्धा ह्याच पद्धतीचं काम आहे. चांगलं काम आणि वाईट काम दोन्ही, अर्थकारण, राजकारण, समाजकारण. कुठल्याही मंत्र्यांनी समाजकारण केलं तर यशस्वी होतो. आज गोपीनाथ मुंडे आमचे मार्गदर्शक नेते आहेत. विलासराव देशमुख आणि गोपीनाथ मुंडे यांचा आदर्श घेऊन जर कुणीही राजकारणी या महाराष्ट्रात कुठल्याही पक्षात जर राहिला तर निश्चित यशस्वी होईल. आज मला या ठिकाणी आत्ता मंत्री महोदयाबद्दल सांगितलं की यांच्या रिक्षाला ब्रेक लागलं नाही, ते रिक्षा चालवत होते, निश्चित चांगलं काम काम केलं. तीन वेळा ते नगरसेवक झाले, चार वेळा आमदार झाले, म्हणजे त्यांची रिक्षा सुसाट, त्यांच्या गाडीला ब्रेक लागला नाही. हे सुद्धा एक चांगलं काम त्यांनी केलेलं आहे आणि त्यांच्या माध्यमातून या संभाजीनगरमध्ये अनेक उपक्रम राबवले जातात. ही सुद्धा आनंदाची बाब आहे. त्यांनी आता शब्द दिला आहे या ठिकाणी की आम्ही प्रत्येक वृद्धाश्रमाला मदत करू. त्या दृष्टीने आम्ही पूर्ण महाराष्ट्रातल्या आमच्या संघटनेमार्फत त्यांच्याकडे पाठपुरावा करून या ठिकाणी जास्तीत जास्त वृद्धाश्रम कसे शासनाच्या माध्यमातून निर्माण करता येतील यासाठी प्रयत्न करू. आज मी शिवाजी फड, मुंडे साहेब यांचा कार्यकर्ता, म्हणजे जिल्ह्यात आम्हाला आम्ही फक्त मुंडे भक्त या नात्याने ओळखतात. मी बीड जिल्ह्यामध्ये वृद्धाश्रम चालवतो आहे, व्यसनमुक्ती केंद्र चालवतो आहे, शाळा, हायस्कूल वगैरे सगळंच काही माझ्याकडे आहे. आणि एक निश्चित आहे की समाजसेवक होणं सोपं नाही, ही गोष्ट प्रत्येकाने लक्षात ठेवी. झोकून दिल्याशिवाय काम होत नाही आणि आपण झोकून दिलं तर लोक आपल्याला मान्य करतात, नाहीतर काहीही फायदा होत नाही. या दृष्टीने आज आमचे वाघमारे साहेब खरंच चांगलं एक काम त्यांनी उभं केलं आणि भविष्यात सुद्धा ते असंच पुढं काम करतील. त्यांना या आश्रमाबद्दल मी आता शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
अगोदर माई वृद्धाश्रम ओपन करण्याच्या पाठीमागचा उद्देश असा आहे की महाराष्ट्रामध्ये काम करत असताना पाहिलं की अनेक ग्रामीण भागातील माझ्या माईंना दोन वेळचं भोजन मिळत नाही, त्यांना कुठल्याही बीपी शुगरचे जे काही गोळ्या आहेत ते मिळत नाही, कारण तालुक्या लेवलला मोठ्या मोठ्या हॉस्पिटल असल्यामुळे, मेडिकल असल्यामुळे खेडेगावात त्यांच्यापर्यंत मिळत नाही. आणि अशा अनेक माई आहेत की ज्यांना कुणीच सांभाळत नाही, मग त्यांना कुणी सांभाळायचं?
अनेक आम्हाला बिन वाटतंय की आश्रम नसावेत, परंतु ह्या माईसाठी कोण आहे? अनेक अशा माई पाहिल्यात मी की ज्यांना मुलं असून सुद्धा ते मुलं पाहत नाहीत, त्यांच्या मुली पाहत नाहीत. अनेक माई उपाशी रा- राहताना मी पाहिलेत आणि ती वेदना माझ्या मनाला कुठेतरी खोल जखम करून गेली. आणि म्हणून हा दोघा नवरा बायको, आम्ही दोघं नवरा बायको शिक्षक आहोत, या माध्यमातून आम्ही अभ्यास केला ह्या गोष्टीवर आणि आश्रम खोलण्याचा प्रयत्न केला. आम्ही दोघं नवरा बायको शिक्षक असल्यामुळं आम्ही स्वतः लोन काढलं, कुठलाही कोणाचाही एक रुपयाचा आम्हाला मदत मिळाली नाही. आम्ही स्वतः लोन काढून हा चार मजली इमारत मी उभा केली आणि आज तुमच्या सर्वांच्या आशीर्वादामुळं आज मी पंचवीस माईंची सेवा या ठिकाणी करतोय. आठ कर्मचारी आहेत, त्यांची सेवा करतोय. आपण स्वतः या आश्रमामध्ये बघा, मंत्री महोदयांनी या ठिकाणी पाहिलेलं आहे आणि इमानी करतोय मी, कुठलाही कोणाचाही एक रुपयाही न घेता ही सेवा करतोय. अनेक माझ्याकडे लाभार्थी येत आहेत, त्यांच्याकडून कुठलाही एक रुपया घेत नाही, अशी मोफत सेवा या ठिकाणी करत आहे. जोपर्यंत माझा जीवा जीव आहे, माझ्या मॅडमचा, माझ्या मिसेसचा जीवा जीव आहे, तोपर्यंत ही मोफत सेवा मी ह्या ठिकाणी करणार आहे.
धन्यवाद.